ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी त्यांचं उपोषण आज बावीस जून ला स्थगित केलं आहे ओबीसी आरक्षणाचा कोटा मराठ्यांना देऊ नये या मागणीसाठी ते गेल्या दहा दिवसांपासून उपोषण करत होते जालना जिल्ह्यातल्या वडी मध्ये त्यांचं उपोषण सुरू होत मंत्र्यांच्या विनंतीनंतर हाके यांनी त्यांचं उपोषण स्थगित केलं आपल्या मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली असल्याचं देखील हाके यांनी सांगितलं आहे येण्याच्या अगोदर सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे आणि बैठक झाल्याशिवाय आम्ही सगळ्या स्वराचा अध्यादेश काढणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे त्यामुळं दोन मागण्या मान्य झालेली आहे एक गोष्ट अजून बऱ्यांची आहे आणि तिसरी गोष्ट कृतींच्या आमच्या ज्या अध्यक्ष आहेत त्याच्यावरती आम्ही ऑब्झेशन घेतलेलं होतं पण शासनाने आम्हाला सांगितलं आहे एक मोठी सर्टिफिकेट देणारे आणि घेणारे या निघावर आम्ही कारवाई असं आम्हाला मायबाप सरकारनं संविधानिक सरकारनं बारा करोड जनतेचं दायित्व आणि समत्वाची महत्वाची भावना असणाऱ्या सरकारनं असं सांगितलंय की आम्ही बोगस सर्टिफिकेट घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला आम्ही त्यांच्यावर कारवाई करू पण मी एक कार्यकर्ता म्हणून माझं म्हणणं असं आहे ज्या सरकारनं प्राधान्यक्रमानं सर्टिफिकेट इश्यू केले त्या सरकारकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आम्ही आत्ता त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही कारण आम्ही त्याच्यावरती लाखो हरकती नोंद केलेल्या आहेत आणि त्या हरकतीची श्वेतपत्रिका ॲक्शन टेकन रिपोर्ट हा आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही ना हे आंदोलन स्थगित झालेलं आहे वरिष्ठ आणि आमच्या सर्व संयोजन समितीच्या म्हणण्यावरून आम्ही हे आंदोलन स्थगित केलं आहे हे आंदोलन थांबवलेलं नाही आंदोलन म्हणजे हे सरकार काटावर पास झालेलं आहे हे सरकार पास म्हणजे मिरिटवर पास झालेलं नाही त्यामुळे ओबीसी बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे आपल्या लढाईमुळे आपण या शासनाचं लक्ष वेधून आपण सक्सेस झालेलो आहोत विजय जरी जाणवलं असलो तरी आपल्या आंदोलनाकडे लक्ष दिलेलं आहे एवढंही तराटे नावाचा हा नवीन नवीन शोध लावत असतो नवीन नवीन रिसर्च पेपर सादर करत असतो <derecho> सगळ्या नगे स्वराची कंच प्रकार माणसाच्या असं मी असाव आहे विरोध मंत्रिमंडळ कसं स्थापन होऊ शकतं कुठल्या घटनात्मक तरतुदीनुसार होऊ शकतं देश काय अराजकतेकडे न्याय मा राज्य काय अराजकतेकडे न्यायचं आहे का शासन अशा लोकांना काय एंटरटेनमेंट करतं याचं मंत्रिमंडळ माग आमची मागणी अशी होती की बोगस सर्टिफिकेट तुम्ही अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुमचे इश्यू केले आणि शासनाकडे संरक्षणात इश्यू केले या भागात त्या भागात अधिकाऱ्यांना ऑर्डर दिली आणि विक्रमी वेळात इश्यू केले हे आर्लिअर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही केलेले बोगस दाखले जे इशू केले याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे याच्यावर आमच्या हरकती आहे आणि त्या हरकतीचं झालं काय याची शेत प्रक्रिया आम्हाला शासनाने जाहीर करावी ॲक्शन अक्षर टेकम रिपोर्ट आम्हाला सादर करावा आणि याच्यावरती ह्या हल्ली मागणी आमच्यावर शासनाने यावरती काही बोललेलं नाही म्हणून आम्ही या मुद्द्यावरती आम्ही नाराज आहोत आणि आम्ही पुढच्या आंदोलनाच्या आंदोलनामध्ये हा विषय लावून घेणार आहोत आणि पुढचा विषय आमचा पंचायत राजमधला आमचं छप्पन हजार जागांचं रिझर्वेशन केलेलं आहे आणि गेल्या तीन वर्षापासून कोर्टामध्ये आमची केस पेंडिंग पेंडिंग आहे आणि त्यामध्ये शासना विनंती करणार आहे की नाही या पंचायतराजच्या निवडणुका वर्षी आरक्षणाशिवाय घेणार आहे याचं उत्तर आम्हाला शासनाने आताचं जे आम्हाला मी हे आंदोलन स्थगित केलेलं आहे आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे आंदोलन आहे वेळोवेळी आम्ही आंदोलनाची दिशा करतो पण आम्ही एक दोन तीन मुद्दे आमचे मान्य केल्याचं शासनाला देखील आवाज दिलेला आहे दोन म्हणजे टेक्निकल इश्यू होतं ते आम्हाला सर्वपक्षीय नेतृत्वाच्या पैठणी आम्हाला ते आवडत असं आम्ही सांगितलं आणि आम्हालाही निर्णय बोलवलेलं आहे त्यामुळे ते दोन मुद्दे आले आणि असेल अनेक मुद्दे ते आंदोलन आता कंटिन्यू चालू गोष्टी अशा जो सगळ्या स्वराचा अध्यादेश आहे तो अध्यादेश अजून घ्यायचा आहे येण्याच्या अगोदर पक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे आणि बैठक झाल्याशिवाय आम्ही सगळ्या स्वराचा अध्यादेश काढणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे त्यामुळं या आम्ही कारवाई करू असं आम्हाला मायबाप सरकारनं संविधानिक सरकारनं बारा करोड जनतेचं दायित्व आणि समत्वाची महत्वाची भावना असणाऱ्या सरकारनं असं सांगितलंय की आम्ही बोगस सर्टिफिकेट घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला आम्ही त्यांच्यावर कारवाई करू पण मी एक कार्यकर्ता म्हणून माझं म्हणणं असं आहे की ज्या सरकारनं प्राधान्यक्रमानं सर्टिफिकेट इशू केले त्या सरकारकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आणि आत्ता त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही कारण आम्ही त्याच्यावरती लाखो हरकती नोंद केलेल्या आहेत आणि त्या हरकतीची श्वेतपत्रिका ॲक्शन टेकन रिपोर्ट हा आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही हे आंदोलन स्थगित झालेलं आहे वरिष्ठ आणि आमच्या सर्व संयोजन समितीच्या म्हणण्यावरून आम्ही हे आंदोलन स्थगित केलं आहे हे आंदोलन थांबवलेलं नाही म्हणजे हे सरकार काटावर पास झालेलं आहे हे सरकार पास म्हणजे मेरिटवर पास झालेलं नाही त्यामुळे ओबीसी आधारांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे आपल्या लढाईमुळे आपण या शासनाचं लक्ष वेधून घेण्यात आपण सक्सेस झालेलो आहोत विजय जरी झालेलो असलो तरी आपल्या आंदोलनाकडे लक्ष दिलेलं आहे असं बाळासाहेब सराटे नावाचा हा नवीन नवीन शोध लावत असतो नवीन नवीन रिसर्च पेपर सादर करत असतो सगळ्या स्वयंची कन्सेटी सुद्धा अशाच कुठल्या नवीन माणसाच्या सुटी लोकांतून आले असं मी असावलं आहे विरोध मंत्रिमंडळ कसं स्थापन होऊ शकतं कुठल्या घटनात्मक तरतुदीनुसार होऊ शकतं देश काय अराजकतेकडे न्यायचं मा राज्य काय अराजकतेकडे न्यायचं आहे का शासन अशा लोकांना का इंटरप्रिट करतं याचं मला पडलेलं कोण आहे बारा करोडचं सरकार आहे तरी दुसरं मंत्रिमंडळ स्थापन करावं म्हणजे हे काय हे चाललंय काय या राज्यामध्ये